नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या SD किचनमध्ये. आज आपण सूपची रेसिपी बघणार आहोत, मंचाव सूप. बऱ्याच वेळा आपण हॉटेलमध्ये सूप पितो, पण ते आपल्याला घरी हॉटेलसारखी टेस्ट त्याला लागत नाही. मग ते काय घालतात तेच आपण आजच्या या सूपच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. आणि सेम हॉटेलसारखे सूप आपण आज आपल्या घरी बनवणार आहोत. व्हिडिओला जराही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूया आपण रेसिपीला. तर सूप करायचं म्हटलं की त्याच्यामध्ये आपल्याला भाज्या टाकाव्या लागणार आहेत. तर इथं मी एक 4 प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. कोबी घेतला आहे, साधारण 1 टेबलस्पून एवढा घेतला आहे. गाजर, बीन्स, टोमॅटो घेतलेत. हे सर्व जे आहे ते 1-1 टेबलस्पून एवढं मी घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आलं आणि लसूण लागणार आहे बारीक एकदम चिरून. तर आल्याचं प्रमाण जे घेतलं आहे ते 1 टेबलस्पून एवढं घेतलं आहे. लसूण घेतला आहे तो अर्धा टेबलस्पून एवढा घेतला आहे. त्यानंतर आपली हिरवी मिरची थोडीशी टाकायची आहे, त्याच्यासाठी 1-2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात. त्यानंतर इथं सॉस लागणार आहेत आपल्याला, सोया सॉस लागणार आहे आणि रेड चिली सॉस लागणार आहे. तर सोया सॉस जे घेतले ते 1.5 TSP घेतले आणि रेड चिली सॉस जे घेतले ते सुद्धा मी 1.5 TSP एवढं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कॉर्नफ्लॉवर लागणार आहे, ते साधारण मी 1.5 टेबलस्पून एवढं घेतलेलं आहे. त्यानंतर इथं कोथिंबीर थोडीशी घेतली आपल्याला वरून टाकण्यासाठी, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. महत्त्वाचा जो इन्ग्रेडियंट्स आहे ते हॉटेलवाले जे घालतात ते म्हणजे ॲरोमॅट पावडर घेतली. हे ॲरोमॅट पावडर आपल्याला केकच्या शॉपमध्ये आरामात मिळून जाईल. त्याचं जे प्रमाण घेतले ते 1 TSP एवढं घेतलेलं आहे. त्यानंतर इथं घेतलं आहे पाणी घेतलं आहे, तर पाण्याचं प्रमाण जे घेतले ते 500 ml एवढं मी पाणी घेतलेलं आहे. मिरेपूड आहे ती 1/4 TSP आहे. त्याचबरोबर आपल्याला जे लागणार आहे ते अशा प्रकारचे नूडल्स लागणार आहेत. हे जे ह्या चमचे आहेत याच्याप्रमाणे मी हे सगळं साहित्य मापून घेतलेलं आहे. हे पण चमचे तुम्हाला केकच्या शॉपमध्ये मिळून जातील. मोठा चमचा आहे तो TBSP आहे. त्याचप्रमाणे हे कपसुद्धा मिळतात. हे 200 mlचा मोठा कप आहे. त्यानंतर 100 ml, 80 ml आणि 40 mlचे असे हे 4 कपचं सुद्धा सेट मिळतो. तर ह्याच 200 mlच्या कपाने मी 500 ml एवढं पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे.
तर पहिल्यांदा आपल्याला फ्राईड नूडल्स बनवून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी इथं मी अंदाजे थोडंसं पाणी टाकून घेते. आपल्याला जे नूडल्स आहेत त्या थोड्याशा इथं शिजवून घ्यायच्यात या पाण्यामध्ये. आपल्याला सूपच्या वर फ्राईड नूडल्स टाकायचे आहेत. मग त्याच्यासाठी आपण आधी फ्राईड नूडल्स बनवून घेऊया. पाण्याला उकळी आली की मग त्याच्यामध्ये ह्या नूडल्स अशा टाकून घ्यायच्या. आता मी जे हे प्रमाण घेतलेलं आहे आपल्या सगळ्या व्हेजिटेबल्सचं हे, त्याच्यामध्ये साधारण एक 2 बाउल एवढं सूप होणार आहे. एक 5 ते 10 मिनटामध्ये ह्या शिजतात चांगल्या. त्यानंतर काय करायचं, काढून घ्यायच्या अशा ह्या शिजलेल्या आहेत. एका बाउलमध्ये ह्या सर्व नूडल्स काढून घ्यायच्या. या आपल्याला थंड करायच्या आहेत. फ्राईड नूडल्समुळंच सूपला खूप छान टेस्ट लागते. मग त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा ह्या फ्राईड नूडल्स बनवायला पाहिजेत. एका बाउलमध्ये सगळ्या काढून घ्यायच्या आणि ह्याच्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं, जेणेकरून ह्या सुट्ट्या होतात. म्हणून ह्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं. सगळीकडून असं लावून घ्यायचं. आता ह्याला की नाही एका ताटामध्ये पसरून घ्यायच्या सगळ्या ह्या नूडल्स आणि वरून ह्याच्यावर आपल्याला कॉर्नफ्लॉवर थोडंसं टाकून घ्यायचं आहे. साधारण एक 1.5 चमचा मी इथं हे कॉर्नफ्लॉवर टाकते. सगळं हाताने व्यवस्थित असं ह्याला लावून घ्यायचं, म्हणजे ह्या छान कुरकुरीत अशा होतात. थोडंसंच असं लावून घ्यायचं. त्यानंतर मग गरम तेल करायचं कढईमध्ये. तेल तापलं की मग ह्या नूडल्स ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या.
थोड्या थोड्या टाकून व्यवस्थित ह्या तळून घ्यायच्यात आपल्याला. सूपचं जे घेतलेले इन्ग्रेडियंट्सचे जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते व्हिडिओच्या खाली, नंतर मग ते नक्की चेक करा. अशा पद्धतीने हे थोडे थोडे टाकून तळून घ्यायचे त्या सगळ्या नूडल्स. अशा मी सगळ्या ह्या तळून घेतलेल्या आहेत. आता आपण सूप बनवूया. इथं साधारण 1 टेबलस्पून एवढे मी तेल टाकलं आहे. तेल तापलं की मग त्याच्यामध्ये आपण जे बारीक चिरून घेतलेलं लसूण होता तो टाकून घ्यायचा, आलं टाकून घ्यायचं, थोडंसं आपल्याला याला परतायचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची जी घेतली होती आपण 2 हिरव्या मिरच्याचे तुकडे बारीक करून ते घालायचे. तुम्हाला थोडंसं जर तिखट अजून पाहिजे असेल तर थोडंसं अजून 1-2 मिरची वाढवली तरी चालते. अशा पद्धतीनं थोडंसं हे परतून घ्यायचं तेलामध्ये. थोडासा कलर चेंज झाला की मग ह्याच्यामध्ये गाजर टाकून घ्यायचं, बीन्स टाकून घ्यायचं. सगळे आपण जे ज्या घेतलेल्या आहेत ना भाजी ते सगळं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी मशरूमसुद्धा टाकू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर मशरूम स्वच्छ धुवून त्याचे उभे काप करून याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. सगळं आपल्याला एक 2-3 मिनटं हे चांगलं परतून घ्यायचं आहे. अजून तुम्हाला दुसरी कुठली आवडत असेल भाजी तर ते सुद्धा तुम्ही बारीक कट करून याच्यामध्ये टाकू शकता. आता याला 2-3 मिनटं परतून घेतलं की मग ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाण्याचं जे प्रमाण आहे ते मी 500 ml एवढं घेतलेलं आहे. जो कप तुम्हाला मी दाखवलं होतं त्या कपानंच मी इथं मापून टाकणार आहे पाणी. इथं मी 2 कप आत्ता टाकते आणि उरलेलं एक कप जे आहे 100 ml पाणी, इथं मी 400 ml पाणी टाकते आणि राहिलेलं 100 ml पाण्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घालून त्याची स्लरी करून ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आत्ता मी 400 ml एवढंच पाणी ह्याच्यामध्ये टाकलं आहे. या पाण्याला आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. त्याच्यामध्ये रेड चिली सॉस टाकून घेते. आता जे आपण जे सॉसेस घेतलेले होते ते सगळे ह्याच्यामध्ये टाकायचे. त्यानंतर इथे मिरेपूड टाकून घ्यायचे.
ॲरोमॅट पावडर टाकायची. ह्या पावडरमुळं सेम हॉटेलसारखी टेस्ट लागते. सोया सॉस टाकून घ्यायचे. आता सगळं जे आपण इन्ग्रेडियंट्स घेतलेलं होतं ते ह्याच्यामध्ये आता टाकायचं. कोथिंबीर टाकून घ्यायची. ॲरोमॅट पावडर आपल्याला केकच्या शॉपमध्ये मिळून जाईल. झाकण ठेवायचं, ह्याला उकळी चांगली येऊन द्यायचं आहे. आता मी ते राहिलेले 100 ml जे पाणी होतं तर त्याच्यामध्ये 1.5 टेबलस्पून एवढं आपण कॉर्नफ्लॉवर घेतले ते ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि चांगले मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये. कॉर्नफ्लॉवरमुळं आपल्याला सूप जे आहे आपलं ते थोडंसं थिक होण्यास मदत होते. म्हणून ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचा. सगळा मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित पाण्यात. आणि ते पाणी जे आहे ते या सूपमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. चांगलं उकळलेलं आहे आपलं सूप. अजून ते थोडंसं थिक होण्यासाठी हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. मीठ टाकून घ्यायचं. व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं. थोडंसं घट्ट व्हायला हे सूप मदत होते कॉर्नफ्लॉवरमुळं. आता ह्याला अजून आपल्याला एक 5 मिनटं उकळून द्यायचं आहे की जेणेकरून आपल्याला हे कॉर्नफ्लॉवरचा कच्चापणा घालवायचा आहे. म्हणून याला एक 5 मिनटं झाकून ठेवून उकळून देऊया. तर 5 मिनटानंतर अशा पद्धतीने आपलं हे सूप छानपैकी तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. भाज्या पण खूप छान शिजलेल्या आहेत. सेम हॉटेलसारखी टेस्ट लागते.
त्यामुळे ह्या थंडीत तुम्ही नक्की हे मंचाव सूप करून बघा. वरून ह्याच्यावर फ्राईड नूडल्स घालायच्या. नूडल्समुळे अजून त्याची टेस्ट वाढते. अशा पद्धतीने आपलं हे मंचाव सूप तयार झालेलं आहे. तर कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला अजून कोणकोणते सूप बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही मंचाव सूपची रेसिपी एकदा तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमचे सूप कसे झाले आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.